नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दिवसभर पाऊसात सोलापुरातील श्री सिद्धरामेश्वर मंदिरात भक्तीला उधाण. शेवटच्या श्रावणी सोमवार सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची ओढ होती. पावसात ही भाविकाची रीघ पाहायला मिळाली. साधारण तीस हजार भाविकांनी आज सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. श्रावण सरी कोसळतानाही जणू भक्तीला उधाण आले होते. दिवसभर पडत असलेल्या पावसामुळे ग्रामीण भागातील भाविकांच्या संख्येवर परिणाम दिसून आला. योग समाधीजवळ ओम नमः शिवायचा सामूहिक नामजप, मेचंडबरीला फुलांची सजावट. रात्री आठला मंदिर परिसरातील कैलास प्रवेशद्वाराजवळील आदिलिंगेश्वर शिवलिंग, चौदावे शिवलिंग चौथ्या सोमवारी तुपानं अभिषेक करण्याची परंपरा आहे. अभिषेक झाल्यानंतर पालखी मंदिरात आली. योग समाधीला पाच तर मंदिराभोवती पाच असे पालखी प्रदक्षिणा झाल्यावर महाआरती झाली. हा सोहळा रात्री नऊ ते अकरा या वेळेत झाला. पहाटे चार ते रात्री बारा पर्यंत दर्शनासाठी भाविक येत होते. काकडा आरती, लघुरुद्र अभिषेक, सकाळी व रात्री ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप, पालखी सोहळा, शेजारती असं विधी झाले. अक्की पूजा, पानपूजा होती. सिद्धेश्वर महाराजांच्या मूर्तीला चांदीचा ओम लावून पूजा करण्यात आली होती.